नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्राद्ध करण्याची तिथी जर तुम्हाला माहीत नसेल किंवा मग श्राद्ध करायचे तुमचे राहिले असेल आणि तुम्हाला जर श्राद्ध करायचे असेल पण तिथी माहीत नाही आहे किंवा तुमचे श्राद्ध करायचे राहिले आहे आणि तुम्हाला वाटत आहे की कोणत्या दिवशी करावे, तर मित्रांनो, जर तुमचे श्राद्ध करण्याची तिथी तुम्हाला माहीत नसेल किंवा श्राद्ध करायचे तुमचे राहिले असेल तर मग तुम्ही श्राद्ध या दिवशी करू शकता, कारण या दिवशी केलेले श्राद्ध सर्व पितरांना लागू राहते आणि या दिवशी केलेले श्राद्ध पितरांना प्रसन्न करते, पितरांचा आशीर्वाद मिळतो, पित्र प्रसन्न होतात. आता हा दिवस कोणता? तर मित्रांनो, हा दिवस आहे पितृपक्षाचा शेवटचा दिवस. भरपूर लोकांना माहीत असेल, हा दिवस असतो अमावस्याचा आणि या अमावस्याला म्हणतात सर्व पितृ अमावस्या, म्हणजे सर्व पित्रांसाठी असलेली ही अमावस्या असते. जर तिथी माहीत नसेल तर मग सरळ या दिवशी तुम्हाला श्राद्ध करायचे आहे, जे जेवण करता ते जेवण करायचे आहे आणि घास टाकायचा आहे कावळ्याला, गाईला, कुत्र्याला, या प्रकारे. तर हा शेवटचा दिवस असतो पितृपक्षाचा. तर जर तुमची श्राद्ध करण्याची तिथी तुम्हाला माहीत नाही आहे किंवा मग तुम्हाला श्राद्ध करायचेच तुमचे राहिले आहे तर या दिवशी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुम्ही जेवण करा, जेही तुमच्या परीने तुम्हाला करता येईल तसा स्वयंपाक करा, शाकाहारी स्वयंपाक करा, भाजी चपाती वरण भात, थोडं तळण काढा, काही गोड करा, सहसा खीर करतात तर खीर करा आणि या सगळ्यांचा घास कावळ्याला टाका, गाईला द्या, कुत्र्याला चपाती टाका किंवा तोच घास कुत्र्याला सुद्धा खाऊ घाला. असं तुम्ही सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी श्राद्ध करू शकतात. आपल्या परीने श्राद्ध करायचे, काही चूकभूल झाली तर माफी मागायची. असं नाही की सर्व व्यवस्थितच झाले पाहिजे, तसं तर व्यवस्थित झाले पाहिजे, पण काही चूक झाली तर माफी मागायची. आपले पितृ असतात, आपल्याला माफ करतातच. तर नक्की श्राद्ध करायची तिथी माहीत नसेल, श्राद्ध करायचे राहिले असेल किंवा दिवस निघून गेला असेल, तिथी निघून गेली असेल तर सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुम्ही श्राद्ध करू शकता. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.